नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आमच्या नांदेडला इथे काबरानगरला आम्ही राहतो, तर इथे सुंदर कृष्णाचे मंदिर आहे बरं का. या मंदिरात आम्ही दर एकादशीला भजन सेवा सादर करत असतो, म्हणजे महिन्यातनं 2 वेळेस. आमचा 12-13 जणींचा ग्रुप आहे भजनी मंडळाचा. आमच्या ग्रुपचे नाव आहे राधाकृष्ण भजनी मंडळ, कारण आमच्या कॉलनीमध्ये राधाकृष्णाचं मंदिर आहे. तर आम्ही काय करतो, दर एकादशीला मी एखादं नवीन भजन घेऊन जाते आणि ते पुढच्या एकादशीला कंपल्सरी तुम्ही पाठ करावं असा माझा कटाक्ष असतो. मैत्रिणींना मी सांगते आणि त्या मैत्रिणी पण माझं ऐकतात बरं का. शक्यतो 15 दिवसानंतर ते पाठ करून येतात आणि मग आम्ही म्हणतो. तर अशा प्रकारे आम्ही भरपूर भजनं पाठ केलेली आहेत आणि माझ्या मैत्रिणींनाही सवय लागलेली आहे भजन पाठ करायची. भजन पाठ करणं हे काही फारसं अवघड नाही बरं का. ठराविक शब्द आपण लक्षात ठेवले की भजन पाठ होतं. आज मी तुम्हाला असंच एक विठ्ठलाचं भजन म्हणून दाखवणार आहे, ऐकूया. भरला हो पंढरीचा बाजार. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार. वाण्याच्या दुकानी गेलाय तुका, त्यानं काय आणलंय अबीरनी बुका. वाण्याच्या दुकानी गेलाय तुका, त्यानं काय आणलंय अबीरन बुका. आणखीन काय काय घेणार, आणखीन काय काय घेणार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार. हे झालं पहिलं कडवं. पहिल्या कडव्यात काय लक्षात ठेवायचं? तुका आणि अबीर बुका बरं का. दुसरं कडवं, भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार. वाण्याच्या दुकानी गेली सकू, तिनं काय आणलंय हळदीन कुकू. वाण्याच्या दुकानी गेली सकू, तिनं काय आणलंय हळदीन कुकू. आणखीन काय काय घेणार, आणखीन काय काय घेणार? तिथे विठोबा विठोबा दुकानदार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार. हे दुसरं कडवं होतं. तर इथे काय लक्षात ठेवायचं? सखू आणि हळदी कुंकू, बरं का? सखू आणि हळदी कुंकू. हां, आता तिसरं कडवं. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार. वाण्याच्या दुकानी गेलाय नामा, त्यानं काय आणलंय टाळ वीणा. वाण्याच्या दुकानी गेलाय नामा, त्यानं काय आणलंय टाळ वीणा. आणखीन काय काय घेणार, आणखीन काय काय घेणार? तिथे विठोबा विठोबा दुकानदार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार. हे तिसरं कडवं. तिसऱ्या कडव्यात काय होतं? नामा आणि टाळ आणि वीणा. पहिल्या कडव्यात काय होतं? तुका आणि अबिरबुका. दुसऱ्या कडव्यात होतं सकू आणि हळदी कुकू. आणि तिसऱ्या कडव्यात होतं नामा आणि टाळ आणि वीणा. मैत्रिणींनो, तिन्ही कडव्याचे मधले शब्द अगदी सारखे आहेत. फक्त हे तीन शब्द लक्षात ठेवले तीन कडव्याचे महत्त्वाचे, की आपल्याला हे भजन पूर्ण पाठ होऊन जातं. तुम्ही लक्ष ठेवून बघा, ऐकूया. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार, तिथे विठोबा विठोबा दुकानदार. मैत्रिणींनो, पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणींनो, माझे हे भजन तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही हे लिहून घेऊ शकता बरं का, कारण मी हे याचे लिरिक्स जे आहेत ते आपल्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत, ते तुम्ही लिहून घेऊ शकता. आणि तुम्हाला जर आवडलं असेल किंवा जर कुठली गोष्ट आवडली नसेल ते सुद्धा मला कमेंट करून कळवू शकता बरं का. तुमच्या कमेंट वाचून मी माझ्या भजनामध्ये सुधारणा करू शकेल. मैत्रिणींनो, मी ते कॉलेज फिरते ना, कोणी भेटलं मला तर मला विचारतात भजनाला निघालात का, म्हणजे भजनवाल्या पांडे काकू म्हणून आमच्या या कॉलनीत मी अगदी सगळ्यांना ओळखीची झालेली आहे बरं का. मी कधी कोणाला ओळखत नाही, पण आम्ही भजनं म्हणताना सगळ्यांना माझं नाव माहीत झालेलं आहे. त्यामुळे भजन हे माझं अक्षरशः आत्मा आहे आणि भजन मला खूप आवडतं आणि माझ्या ह्या आवडीचा तुम्हा मैत्रिणींनाही उपयोग व्हावा म्हणून मी हे भजन तुम्हाला ऐकवत असते आणि लिहून पाठवते. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा माझा भजनाचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. धन्यवाद.